मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ठाणे महापालिकेनं देखील 6 महिन्यांकरता इंटर्नशिप देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार महापालिकेच्या आस्थापनेवर असलेल्या 542 पदांपैकी आता 131 जणांना इंटर्नशिपची संधी दिली जाणार आहे. 1 ऑगस्टपासून या उमेदवारांना कामाचं पत्र दिलं जाणार आहे. ड्राफ्ट्समन, लॅब, एक्सरे टेक्निकलसारख्या 131 जागा भरणार आहेत, असं पालिकेनं यावेळेला सांगितलं. ठाण्यातील वागळे आणि कोपरी येथील ITI प्रशिक्षण केंद्रातून पालिकेला आता draftsman, lab technician, X-ray technician इत्यादींसह इतर माध्यमाचे कर्मचारी उपलब्ध होणार आहेत. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेपाठोपाठ मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची घोषणा केली होती. या घोषणेनंतर पालिकेनं आता या संदर्भात पावलं उचलली आहेत. या योजनेत ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार इच्छुक उमेदवारांना यात संधी दिली जाणार आहे. त्यानुसार पालिकेनं देखील या योजनेत सहभागी होत उमेदवारांना कामाची संधी देण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता पालिकेच्या आस्थापनेवर असलेल्या 543 पदांपैकी 131 जणांनी पालिकेकडे इंटर्नशिपसाठी अर्ज केले होते. त्यात वागळे इस्टेट, कोपरी येथील ITIमधील तरुणांनी अर्ज केल्याचं दिसून आलंय. त्यानुसार आता पालिकेला आर्किटेक्चर असिस्टंट मिळणार आहेत. तसंच engineer, electric, lab, X-ray, pharmacist, draftsman इत्यादींसह इतर महत्त्वाचे उमेदवार हे 6 महिन्यांसाठी उपलब्ध होणार आहेत. त्यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली असून 1 ऑगस्टपासून त्यांची नियुक्तीपत्र त्यांना दिलं जाणार आहे. तर या योजनेची जनजागृती केली जात असून प्रभाग समितीनिहाय 9 ठिकाणी आणि पालिका मुख्यालयात 1 असे 10 मदत केंद्र सुरू करण्यात आल्याची माहिती उपायुक्त मनीष जोशी यांनी दिली आहे. तसंच जनजागृतीसाठी रोजगार रथही तयार केले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं.